आमदार संजय पुराम यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर. आमदार संजय पुराम यांच्या वाढदिवसानिमित्त बोरगाव बाजार, तालुका देवरी आणि आमगाव, जिल्हा गोंदिया येथे 6 आणि 7 ऑगस्ट 2025 रोजी मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरांमध्ये नागपूरमधील तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहभागामुळे तपासणी, औषध वाटप, चष्मे वाटप आणि मोतीबिंदू शस्त्रक्रियांसारख्या अनेक सेवा मोफत उपलब्ध आहेत. 6 ऑगस्ट रोजी नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर. बोरगाव बाजार येथील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळेत 6 ऑगस्ट रोजी सकाळी 10.0 ते दुपारी 2.0 या वेळेत हे शिबिर पार पडेल. महात्मे नेत्रपेढी नागपूर आणि जिल्हा अंधत्व नियंत्रण समिती गोंदिया यांच्या सहकार्याने डोळ्यांची मोफत तपासणी केली जाईल. गरजू रुग्णांना मोफत चष्मे दिले जातील. मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड झालेल्या रुग्णांना नागपूर येथे मोफत उपचाराची सोय उपलब्ध असेल. ग्रामीण रुग्णालय देवरी यांच्यातर्फे रक्त तपासणीचीही सुविधा आहे. शिबिरात तपासणीसाठी येणाऱ्या रुग्णांसाठी चणावाटपाची व्यवस्थाही करण्यात आली आहे. शस्त्रक्रियेसाठी येणाऱ्या रुग्णांनी सोबत मतदार ओळखपत्र आणि मोबाईल क्रमांक आणणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही योगेश ब्राह्मणकर 9067366030 किंवा नितेश कुमार वालोदे 7972079519 यांच्याशी संपर्क साधू शकता. 7 ऑगस्ट रोजी महाआरोग्य व रक्तदान शिबिर. आमगाव येथील भवभूती महाविद्यालयात 7 ऑगस्ट रोजी सकाळी 10.0 ते दुपारी 2.0 या वेळेत महाआरोग्य आणि रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. हे शिबिर शालिनीताई मेघे हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर नागपूर यांच्या सहकार्याने होईल. शिबिरात मेडिसिन, हृदयरोग, मेंदुरोग, किडनी सर्जरी, बालरोग, स्त्रीरोग, नेत्ररोग, कान नाक घसा, अस्थिरोग, त्वचारोग आणि मुखरोग यांसारख्या विविध विभागांतील तज्ज्ञ डॉक्टर तपासणी करतील. या शिबिरात पहिल्या 300 नेत्ररुग्णांना मोफत चष्मे दिले जातील. ब्लड शुगर आणि बीपीची मोफत तपासणी तसेच औषध वाटप केले जाईल. गरजू रुग्णांना पुढील तपासणीसाठी नागपूर येथे मोफत जाण्याची सुविधाही उपलब्ध आहे. रुग्णांसाठी वाहतुकीची व्यवस्थाही उपलब्ध आहे. या दोन्ही शिबिरांमध्ये सहभागी होण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. आमदार संजय पुराम यांनी विधानसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांना या आरोग्य शिबिरांचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी संजय पुराम, आमदार, आमगाव देवरी विधानसभा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिनांक 6/8/2025ला शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बोरगाव या ठिकाणी नेत्र तपासणी, रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. वेळ 11 ते 5ची आहे आणि त्याच्यामुळे आपण या वेळेत सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून आपला नेत्र तपासणी करून घ्यावे आणि त्या ठिकाणी मोफत चष्मे माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्या सगळ्यांना मिळणार आहेत. रक्त तपासणी करून घ्यावे. आपल्याला कुठल्या प्रकारचा आजार आहे, सिकल सेल आहे की अजून दुसरा आजार आहे, त्याची सुद्धा त्या ठिकाणी माहिती मिळेल आणि त्यामुळे आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिनांक 7/8/2025ला आमगाव या ठिकाणी भवभूती महाविद्यालयामध्ये सर्व आरोग्याची तपासणी करण्याकरिता मेघे सावंगी या ठिकाणाहून पूर्ण डॉक्टरांची टीम बोलवण्यात आलेली आहे. सर्व बॉडी चेकअप बरोबरच रक्तदान सुद्धा त्या ठिकाणी करणे आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तदान करणाऱ्यांनी त्या ठिकाणी यावे अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने कोणतेही भेटवस्तू न आणता, कुठल्याही प्रकारे पुष्पगुच्छ न आणता आपण जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान करावे आणि आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावे, हीच आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतो. नमस्कार.